नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं हे भाषण शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सहकार, कृषी, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी, उद्योग, व्यापार आदी विविध क्षेत्रातल्या मान्यवरांसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी, अधिकाऱ्यांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी आणि महाविद्यालयीन तरुण तरुणींसाठी, सर्व वयोगटांसाठी उपयुक्त असणारं हे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं भाषण. तर या भाषणाला आपण सुरुवात करतोय. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका, ही आपल्याला नम्र विनंती आहे. तर आपण या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणाला सुरुवात करतोय. नमस्कार. सन्माननीय अध्यक्ष, उपस्थित सर्व मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व राजकीय नेते आणि माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या असंख्य स्वातंत्र्य सेनानींना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आपण सर्वजण 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्याचा 79वा वर्धापन दिन अत्यंत मंगलमय पवित्र वातावरणामध्ये साजरा करत आहोत. आणि हा दिवस केवळ राष्ट्रीय दिन नाही, तर तो बलिदान, त्याग आणि अपार संघर्षाचं प्रतीक आहे. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हजारो क्रांतिकारकांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं आयुष्य उधळून दिलं. भगतसिंग, राजगुरू, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधीजी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अशा असंख्य थोर महान व्यक्तिमत्वांनी हे स्वातंत्र्य आपल्याला मिळवून दिलं. परंतु आपण आज स्वतःला विचारलं पाहिजे, हे स्वातंत्र्य आपण खऱ्या अर्थानं जपतो आहोत का? आजही समाजात विषमता आहे, जातपात आहे, बेरोजगारी आहे, गरिबी आहे आणि सर्वात मोठं म्हणजे देशप्रेमाच्या नावानं द्वेष पसरवणारं राजकारण सुरू असल्याचं आपण सर्वजण पाहतोय, ऐकतोय, आपण विविध TV चॅनल्सवरती पाहतोय. स्वातंत्र्य दिन म्हणजे मित्रांनो फक्त झेंडा फडकवणं नाही, तर लोकशाही विचार, मूल्य जपणं आहे, संविधानाचं मूल्य पाळणं आहे आणि सामाजिक समता प्रस्थापित करणं हे खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य आहे. आणि माझ्या युवकांना आज गरज आहे केवळ मोबाईलमधून जय हिंद लिहिण्याची नाही, तर प्रत्यक्ष समाजात उतरून जय भारत घडवण्याची.
आजच्या पिढीला प्रेरणा मिळायला हवी ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या जिवंत आणि ज्वलंत विचारांची आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाची. माझ्या युवक मित्रांनो, ज्येष्ठांनी केलेल्या त्यागावर आपण आज उभा आहोत. आता देशाच्या उज्ज्वल भविष्याची जबाबदारी आपली आहे. आणि आज या स्वातंत्र्य दिनाच्या मंगलदिनी आपण संकल्प करूया, जातीपातीच्या भिंती तोडण्याचं काम आपण आगामी काळामध्ये करूया. विषमतेच्या अंधारात दिवा होऊया आणि बेरोजगारी विरुद्ध लढूया आणि संविधानाचे खरे रक्षण आपण सर्वांनी मिळून करूया आणि भारताला विश्वगुरु बनवण्यासाठी आपण सर्वांनी आता एकत्र येऊन काम करूया. कारण स्वातंत्र्य ही केवळ आठवण नाही, तर ती एक सतत चालणारी चळवळ आहे. बलसागर भारत हो, विश्वात शोभूनी राहो. चला एक आवाज उठूया, वंदे मातरम, भारत माता की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.